नमस्कार मंडळी, गुरसाळे या ठिकाणी होणाऱ्या एक आदत एक बैल मैदान या ठिकाणी वैभव ड्रायव्हर सुसगाव यांच्या नियोजनामध्ये पळणारा सर्जा हा मित्रांनो या आदत बैल मैदानामध्ये पळण्यासाठी दाखल झालेला आहे. कालपासून बरेच प्रेक्षक विचारत होते की वैभव मामांचा सर्जा हा कोणत्या मैदानामध्ये पळणार आहे. तर मित्रांनो, सर्जा या गुरसाळे येथे होणाऱ्या एक आदत एक बैल मैदानामध्ये दाखल झालेला आहे. मित्रांनो, तुम्ही आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्या मंडळी, सर्जा मैदानामध्ये दाखल झाला आहे. हा सर्जाचा पैरा कोण आहे आणि कोणासोबत पळणार आहे? तर मंडळी, सर्जाचा पैरा आहे महाराष्ट्राचा बुलंद आवाज सुनील मोरे सर पेडगावकर यांचा रहिमान. तर मित्रांनो, रहिमान आणि सर्जा ही जोडी आजच्या या गुरसाळे मैदानामध्ये आपल्याला एक आदत एक बैल मैदानामध्ये मित्रांनो 100% पळताना दिसणार आहे. पाठीमागं झालेल्या पेडगाव पाटी येथील एक आदत एक बैल मैदानामध्ये लखन आणि रहिमान ही जोडी मित्रांनो पळाली होती, हे तुम्ही पाहिलं होतं आणि ते गुलालाची मानकरी ठरली होती. तोच रहिमान, सुनील मोरे सर पेडगावकरांवाला सरांचा रहिमान आणि सर्जा ही जोडी तुम्हाला आजच्या या गुरसाळे एक आदत एक बैल मैदानामध्ये मित्रांनो पळताना दिसणार आहे. धन्यवाद. मंडळी, तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.